असो, सावली असो, चिमूर असो, करपणा जीवती, सर्व प्रयत्न करतो. प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी चंद्रपूरमध्ये आलेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. एकदा तुम्ही आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या होऊ द्या. सर्व समाजाची, सर्व कर्मचाऱ्यांची या ऑफिसमधल्या यांची धारणा होती की शाळा कधी बंद होऊ शकत नाही, शिक्षकांच्या शाळा शंभर टक्के बंद होऊ शकत नाही ही यांची धारणा होती. आज मी अभिमानाने सांगतो, चंद्रपूरच्या उदाहरणासह चार जिल्हे वगळता राज्यात सर्व मोर्चे आहे. आज चार जिल्ह्यात फक्त कायदेशीर अडचणी असल्यामुळे मोर्चे नाही, परंतु त्यांनी दोन दिवसात ठेवलेले आहे. उद्या आहे, काही परवा आहे. आणि पंच्याण्णव टक्के, नव्वद ते पंच्याण्णव टक्के फक्त शिक्षण सेवक आणि कंत्राटी वगळता पंच्याण्णव टक्के शाळा बंद आहे. आमच्या या सगळ्या समाजाला आव्हान आहे की आम्ही पंच्याहत्तर पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के शाळा बंद केल्या, बंद करून दाखवल्या सगळ्या शाळा, सगळ्या शाळा. आणि सगळ्यांना वाटत आहे की एक दिवस शाळा बंद झाली तर चालेल, परंतु एका पिढीचं नुकसान होता कामा नये. एक दिवस शाळा बंद असली चालेल, पण एका पिढीचं नुकसान होता कामा नये. कारण एका दोन शिक्षकी शाळेतला एक शिक्षक जाणं म्हणजे त्या पिढीचं नुकसान आहे. आणि वीस पटसंख्येच्या कमी पटाच्या शाळेसाठी जे शासनाने जी आर काढला होता की दोन पैकी एकच शिक्षक राहील आणि एक कंत्राटी नेमू किंवा सेवानिवृत्त नेमू. मागच्या झालेल्या एकोणीस तारखेच्या सभेत राज्याच्या केसरकर साहेब मंत्री होते, त्यांनी सभा घेतली होती. त्यावेळेस दोन्ही सभेमध्ये हा मुद्दा निघाला आणि शिक्षकांची ताकद आपण दाखवून दिली. त्यांनी अर्धवट जी आर कमी केला आहे, मात्र शिक्षकांची पूर्ण ताकद त्यांनी ओळखली नाही, म्हणून आपण हा मोर्चा काढलेला आहे. आपण थांबलो नाही, आपण एकोणीस तारखेला थांबलो नाही, त्यांच्या आव्हानाला घाबरलो नाही. त्यांनी म्हटलं होतं की सेवानिवृत्तला यापुढे घेणार नाही, कंत्राटी घेऊ पण सेवानिवृत्त घेणार नाही. म्हणजे अर्धा शासन निर्णय कॅन्सल केला, अर्धा आहे, त्याचं रूपांतरण त्यांनी दहा पर्सेंटच्या शाळामध्ये केलं होतं. दहा पटसंख्येच्या शाळेच्या आधीच्या अधिक पटसंख्या असलेल्या आम्ही देऊ. मात्र आमची मागणी आहे दहा पण नाही, कोणत्याही शाळेत प्रत्येक शाळेत दोन शिक्षक असलेच पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे सगळ्यांचं. दोन शिक्षक असलेच पाहिजे, त्याशिवाय ती शाळाच नाही होऊ शकत. ती शाळा आणि ती शाळा टिकली पाहिजे. जसं आपण समूह शाळेला विरोध केला, शासनाला जी आर थांबवायला भाग पडलं. काही जिल्ह्यात प्रयोग सुरू असतात, परंतु आपल्या जिल्ह्यात आणि काही जिल्ह्यात त्याला जो विरोध बघितला, इथं झालेले मोर्चे बघितले, अजून त्यांची हिंमत नाही समूह शाळा करायची. आणि जेव्हा हिंमत होईल तेव्हा पुन्हा आपण इथे येऊ.
पुन्हा येणार का इथं? सगळेजण पुन्हा येणार का? कारण ही राज्याच्या मागण्या, आजच्या जिल्ह्याच्या मागण्या अजून प्रलंबित आहे. एक स्तर वेतन श्रेणी अजून भेटली नाही, त्याचा एरियस भेटलेला नाही, अनेक पदोन्नत्या बाकी आहे, अनेक मागण्या आहे. यावंच लागेल, यावंच लागेल सर्वांना या ठिकाणी पुन्हा यावंच लागेल. सर्वांनी मनाशी गुणगाठ बांधा. आणि राज्यस्तरावरची थोडी हालचाल सांगतो. राज्यस्तरावर आज नव्याण्णव टक्के संघटना, एखादी असू शकते छोटी मोठी, मात्र सर्व संघटना या मोर्चात सहभागी आहे, मध्यवर्ती संघटनेसोबत जोडलेल्या आहे. सगळ्या संघटना A to A to Z संघटना जोडलेल्या आहे. आणि मी आभार मानतो माध्यमिक संघटनेचं, माननीय सुधाकरराव अडबाले आमदार साहेब यांच्या विरुद्ध हिमाशीने आणि संस्थाचालक संघटनेने आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि आप आप पक्षाने सुद्धा समर्थन दिलं. सर्वांनी समाजाने सुद्धा, शाळा व्यवस्थापन समिती सुद्धा समर्थन देण्याची गरज आहे. हा हे आमच्यासाठी नाही करतो आम्ही, आम्हाला नोकऱ्या लागलेल्या आहे. हे करता भविष्यात ज्यांना नोकऱ्या लागणार आहे त्याच्यासाठी करिता सर्वांचा यासोबत लढ्यात सहभाग ठेवावा असे सर्वांना आवाहन करतो व इथेच थांबतो. धन्यवाद.